बातमी आहे पुण्यातून. पुणे पोलिसांनी Yerawada police ठाण्याचं सीसीटीव्ही ताब्यात घेतलेला आहे. सीसीटीव्ही तपासून कारवाई केली जाणार आहे. अल्पवयीन आरोपीला पोलीस ठाण्यामध्ये पिझ्झा आणि बर्गर दिल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. पोलीस ठाण्यामध्ये कोणी राजकीय दबाव आणला का याची चौकशी देखील केली जाणार आहे. पुणे पोलिसांनी पोलिसांनी घटनास्थळ, पब आणि पोलीस ठाण्याचं सीसीटीव्ही ताब्यात घेतलंय. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम आपल्याशी जोडले गेलेले आहेत. रोहन, पुणे पोलिसांनी आता Yerawada police ठाण्याचं सीसीटीव्ही ताब्यात घेतलंय. नव्या नव्या गोष्टी या माध्यमातून समोर येत आहेत आणि अशामध्ये आता सीसीटीव्ही देखील ताब्यात घेतलं गेलं आहे. अधिकची माहिती.
अगदी बरोबर आहे जान्हवी. खरं तर प्रचंड रोष जो आहे तो या सगळ्या घटनेनंतर पाहायला मिळत होता आणि पोलिसांवरती, त्यांच्या कामकाजावरती मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते प्रश्नचिन्ह या सगळ्याच्या निमित्ताने निर्माण झालेलं होतं आणि त्या सगळ्या प्रश्नचिन्हांना, त्या सगळ्या रुमर्सला दूर करण्यासाठी पुणे पोलिसांनी हे करणं सुरू केलेलं आहे.
जी
अगदी पब पासून निघाल्यानंतर ऍक्सिडेंट होईपर्यंत जितके सीसीटीव्ही फुटेजेस आहेत ते सगळे पुणे पोलिसांनी गोळा करायला सुरुवात केली आहे. तर ऍक्सिडेंट झाल्यापासून त्या मुलाला आणि त्याच्यासोबतच्या असणाऱ्या दोघांना मारहाण झाल्यानंतर तिथपासून ते Yerawada police ठाण्यापर्यंतची सगळे CCTV footage Pune police गोळा करतायत.
जी
तर Yerawada police स्टेशन मध्ये गेल्यानंतर अनेक जणांचा असा आरोप आहे की त्या आरोपीला पिझ्झा बर्गर खाण्या खायला देण्यात आले, त्यांना एक वेगळी ट्रीटमेंट देण्यात आली आणि त्या ठिकाणी वडगाव शेरीचे आमदार सुनील टिंगरे हे देखील तिथे उपस्थित होते आणि त्यांनी देखील मोठ्या प्रमाणामध्ये पोलिसांवरती दबाव टाकला आणि पोलिसांवरती दबाव टाकल्यामुळेच हे फक्त एक निबंध लिहून जो आहे तो या आरोपीला सोडण्यात आला. अशा प्रकारचे रुमर्स जे सगळीकडे पसरले जात आहेत त्याला कुठेतरी वाचा फोडण्यासाठी पुणे पोलिसांनी हे पाऊल टाकलेलं पाहायला मिळत आहे. पण याची सत्यता नेमकी काय आहे, पुणे पोलिसांनी CCTV footage जे ताब्यात घेतलेलं आहे त्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये नेमकं काय आहे याचा उलगडा जो आहे तो अद्याप झालेला नाहीये.
जी
तो उलगडा होणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे CCTV footage ताब्यात घेतल्यानंतरची पुढची प्रक्रिया करण्यासाठी पुणे पोलिसांनी एक पाऊल पुढे टाकलेलं आहे. नेमकं त्या राजकीय व्यक्तीचा दबाव त्या ठिकाणी होता का? मुळात सुनील टिंगरे यांनी समोर येत याबाबतचे स्पष्टीकरण दिलेलं आहे, परंतु तरी देखील ज्या अर्थाने त्यांच्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये राजकीय आरोप झाले त्या आरोपांना सीसीटीव्ही फुटेजच्या माध्यमातून जे आहे ते उत्तर मिळणार आहे.
जी
म्हणून त्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये नेमकं काय आहे, Yerawada police स्टेशनमध्ये अपघात झाल्यानंतर जो विक्टीम आहे ते गेलेले तिथं पाहायला मिळाले होते, आरोपीच्या घरचे सगळेजण गेलेले पाहायला मिळाले होते.
जी
नेमकं त्याच्यामध्ये काय तफावत आढळतीये का हे पाहणं महत्त्वाचं.
जी रोहन, पण आपण पाहतोय की पोलीस ठाण्यामध्ये राजकीय दबाव आणला जातोय का याचं देखील या संदर्भात देखील बोललं जातंय. शिवाय त्यांच्या नातेवाईकांची देखील मगरुरी आपल्या समोर आलेलीच आहे. पत्रकारांना त्यांनी धक्काबुक्की केली आहे. या सगळ्या मागे कोणता तरी राजकीय दबाव असल्याचं दिसून येतंय का?
निश्चितचपणाने, कारण का ही अगरवाल कुटुंब खूप मोठं कुटुंब जे पुण्यातील बिल्डर लॉबीमध्ये मानलं जातं आणि त्यांच्यावरती राजकीय जे आहे ते निश्चितचपणे त्यांचे राजकीय लागेबांधे आहेत, ते जुळून आलेले देखील दिसलेले आहेत. त्यामुळेच सुनील टिंगरे जे तिथले स्थानिक आमदार आहेत वडगाव शेरीचे, ते अपघात होत्या क्षणी पहाटे तीन वाजता जे आहेत ते Yerawada police स्टेशन मध्ये पोहोचलेले पाहायला मिळाले आणि त्यांच्याकडून कुठेतरी दबाव निर्माण केला जात असल्याचा आरोप जो आहे तो विरोधकांनी मोठ्या प्रमाणामध्ये या अपघात झाल्यानंतर केलेला आहे.
जी जी
नेमकं ते काय घडलं, ते आमदार त्या ठिकाणी का आले, आमदारांनी कुठल्या तरी प्रकारचा दबाव जो आहे तो यांच्यावरती टाकला का, या दबावानंतरच खरंच तिथं निबंध लिहून केवळ त्याला सोडण्यात आलं का, त्यानंतर तीनशे चार अ लावलेला जो पाहायला मिळतो तो तीनशे चार अ हा केवळ त्या आमदारांच्या दबावामुळे त्यावेळेस तात्पुरता लावला होता का, नंतर ती फाईल ज्यावेळेस सीपी ऑफिसला गेली, पोलीस आयुक्तांकडे गेली, त्यावेळेस त्यांनी तीनशे चार अ खोडून तीनशे चार केलं आणि नंतर ते कोर्टामध्ये गेलं. कोर्टामध्ये तीनशे चार हेच कलम गेलेलं होतं, परंतु त्यावेळी Yerawada police स्टेशनमध्ये तीनशे चार अ लागलेलं होतं आणि त्याची एफ I R ची कॉपी देखील आलेली होती.
जी मात्र त्याच्या आधी त्याच्यानंतर देखील आपण पाहिलं की वाहन अधिनियम दोन हजार एकोणीस जो आहे त्याच्या अंतर्गत त्याला एकशे पंच्याऐंशी देखील लावण्यात आलाय. रोहन
तो एकशे पंच्याऐंशी अ हा दोन दिवसापूर्वी लावण्यात आला. तत्पूर्वी एकशे पंच्याऐंशी अ आणि सदोष मनुष्यवधाचा गुन्हा जो आहे तो त्यावरती दाखल झालेला नव्हता.
जी
ज्यावेळेस ससून रुग्णालयातून रिपोर्ट गेले आणि ससून रुग्णालयातून रिपोर्ट गेल्यानंतर दुसरा गुन्हा जो आहे तो Yerawada police स्टेशनमध्ये दाखल करण्यात आला आणि त्याच्यामध्ये तीनशे चार, तीनशे चार अ आणि I P C one eighty फाईव्हच्या अंतर्गत जे ते त्याच्यावरती दुसरा गुन्हा दाखल करण्यात आला.
जी
त्यामुळेच कोर्टामध्ये दोन एफ आय आर जे आहेत त्या परवा दिवशीच्या तारखेच्या वेळेस गेलेल्या पाहायला मिळत होता आणि याच्यावरती वकिलांनी देखील प्रश्न.
जी जी रोहन, या संदर्भात आम्ही बातमी तुमच्याकडून माहिती घेतच राहू. तुर्तास धन्यवाद.